श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भाविक भक्तांनो, जिथे श्रद्धा असेल तिथे चमत्कार घडतो आणि भक्ती असेल तर गुरु स्वतः येतात. आजच्या भागात आपण पाहणार आहोत एक अशाच भक्तांची कथा ज्याचं नाव आहे सायदेव. त्याला दिलेले श्री गुरूंनी दिव्य दर्शन आणि त्यासोबतच संपूर्ण अध्याय चौदावा. भाविक भक्तांनो, सायदेव हा एक गरीब ब्राह्मण होता. त्याचं कुटुंब हलाखीचं होतं. शरीर अशक्त, घरात धनधान्य नाही, पण मनात मात्र त्याच्या एकच दीप तेवत होता आणि तो म्हणजे श्री गुरुबद्दलची अपार श्रद्धा. तो दररोज श्री गुरूंना नमस्कार करून म्हणत असे की माझे गुरु आहे सोबत माझ्या, ते मला सोडणार नाहीत. गावातील लोक त्याची थट्टा करत असे. कुणी त्याला म्हणत असे की गुरु तुझ्यासारख्या दारिद्री माणसाला धनधान्य अन्न देणार काय रे? पण सायदेव शांतपणे म्हणायचा, वेळ आली की गुरु सर्व काही देत असतात. सायदेव भुकेने व्याकुळ झाला होता. डोळ्यासमोर अंधारी आली होती. तेव्हाच अचानक एक सुंदर तेजस्वी साधू त्याच्या दारात येतो. त्यांच्या हातात अन्न, फळ आणि वस्त्र होतं आणि ते साधू सायदेवाला म्हणतात की हे सायदेवा, मला माझ्या गुरूंनी पाठवलं आहे. त्यांनी सांगितलं की माझ्या भक्ताला उपाशी राहू देऊ नकोस. तेव्हा सायदेवाच्या डोळ्यातून अश्रू ढाळतो आणि तो गुरूच्या कृपेने ओथंबून जातो. तो ते अन्न ग्रहण करतो आणि श्री गुरूंना मनोभावे प्रार्थना करतो. भाविक भक्तांनो, सायदेवाकडे ना पैसा होता ना सत्ता, पण त्याच्याकडे एक गोष्ट होती आणि ती म्हणजे अढळ श्रद्धा. गुरु जेव्हा पाहतात की आपला खरा भक्त संकटात असूनही आपल्यावर पूर्ण विश्वास ठेवतो, तेव्हा ते स्वतः धावत येत असतात. आज आपण आपल्या जीवनात थोड्या अडचणीत असू, त्रासात असू, कुणी आपल्यावर हसत असेल, पण सायदेवासारखी श्रद्धा ठेवली तर आपले महाराज हे कधीच साथ सोडत नाही. आपले महाराज आपली परीक्षा घेतात, पण शेवटी त्या श्रद्धेच्या विजयासाठीच. भाविक भक्तांनो, आपण बाहेर चमत्कार शोधतो, पण सायदेव दाखवून गेले की श्रद्धा हाच सर्वात मोठा चमत्कार आहे. तर आता आपण श्री गुरुचरित्रामधील अध्याय चौदावा बघणार आहोत.
श्री गुरुचरित्र अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कौतुका, प्रश्न करी अतिविषेका एकचित्ते परियेसा. जय जयाजी योगीश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा ज्ञान होय आम्हासी. उदरव्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले कृपेसी. पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावे आम्हा प्रती. ऐकोनी शिष्याचे वचन संतोष करी सिद्धापन. गुरुचरित्र कामधेनु जान सांगता झाला विस्तारे. ऐक शिष्या शिखामणी भिक्षा केली ज्याच्या भुवनी, तयावरी संतोषोनी प्रसन्न झाले परियेसा. तया सायदेव द्विजासी श्री गुरु बोलती संतोषी, भक्त होरे वंशोवंशी माझी प्रीती तुझवरी. ऐकोनी श्री गुरुचे वचन सायदेव विप्र करी नमन. माथा ठेवूनी चरणी नमस्कारिता झाला पुन पुन्हा. तुझी महिमा वर्णावयासी शक्ती कैची आम्हासी, मागेन एका आता तुम्हासी ते कृपा करणे गुरुमूर्ती. ऐसी विनंती करुनी पुनरपि विनवी करुणावचनी. सेवा करीतो द्वारयवनी महाक्रूर असे प्रतिसंवत्सरी. ब्राह्मणासी घात करीतो जीवेसी याची कारणे आम्हासी. बोलावी तसे आजी जाता तया जवळी आपण. निश्चय घेईल माझा प्राण भेटी झाली तुमचे चरण. मरण कैचे आपणासी संतोषोनी श्री गुरुमूर्ती. अभयंकर आपुल्या हाती विप्रमस्तकी ठेविती. चिंता न करी म्हणोनिया भय सांडुनी तुवा जावे. क्रूर यवना भेटावे संतोषोनी प्रिय भावे. पुनरपि पाठविला आम्हा पासी जोवरी तू परतोनी येशी. असो आम्ही भुवनी तुवा आलिया संतोषी. जाऊ आम्ही येथोनी तुझे वंश पारंपरी. सुखे नांदती पुत्रपौत्री अखंड लक्ष्मी तया घरी. निरोगी होती शतायुषी ऐसा वर लाधोनी. निघे सायदेव ब्राह्मण जेथे होता तो यवन. गेला त्वरित तया जवळी कालांतक यमजैसा. यवन दृष्ट परियेसा ब्राह्मणा ते पाहता कैसा. ज्वालारूप होता झाला विमुख होनी गृहात. गेला यवन कोपत विप्र झाला भयचकित. मनी श्री गुरुसी ध्यातसे कोप आलिया ओळंबयासी. केवी स्पर्श अग्निसी श्री गुरुकृपा होय जासी. काय करील क्रूर दृष्ट गरुडाची या पिलियांसी. सर्पतो कवने परिग्रासी तैसे तया ब्राह्मणासी. असे कृपा श्री गुरुची का एखाद्या सिंहासी. ऐरावत केवी ग्रासी श्री गुरुकृपा होय जासी. कलिकाळाचे भय नाही ज्याच्या हृदयी श्री गुरुस्मरण. त्यासी कैचे भयदारुण काळ मृत्यू न बाधे जाण. अपमृत्यू काय करी ज्यासी नाही मृत्यूचे भय. त्यासी यवन असे तो काय श्री गुरुकृपा होय जासी, यमाचे भय नाही ऐसे परी तो यवन अंतपुरात जाऊनी सुषुप्ती केली भ्रमित होनी. शरीर स्मरण त्यासी नाही हृदय ज्वाळा होय जासी. जागृत होनी परियेसी प्राणांतक व्यथेसी. कष्ट तसे तये वेळी स्मरण झाले तये वेळी. धावत गेला ब्राह्मणाजवळी लोळतसे चरण कमळी. म्हणे स्वामी तुची माझा येथे पाचारिले कवनी. जावे त्वरित परतोनी वस्त्रे भूषणे देवोनी. निरोप देतो वेळी संतोषोनी द्विजवर. आला ग्रामा वेगवक्र गंगा तिरी असे वासर. श्री गुरुचे चरण दर्शना देखोनिया श्री गुरुसी. नमन करीतो भावेसी स्तोत्र करी बहुवसी. सांगे वृत्तांताद्यंत संतोषोनी श्री गुरुमूर्ती. तया द्विजा आश्वासिती दक्षिण देशात जाऊ म्हणती. पवित्र स्थान तीर्थयात्रे ऐकोनी श्री गुरुचे वचन. विनवितसे कर जोडूनी वन विसंबे आता तुमचे चरण. आपण येईन समागमे तुमचे चरणा विन देखा. राहो न शके क्षण एका संसार सागर तारका. तुची देखा कृपा सिंधू भक्तवत्सल तुझी ख्याती. आम्हा सोडणे कायनिती सवे येऊ निश्चिती. म्हणून चरणी लागला येणे परी श्री गुरुसी. विनवी विप्र भावेसी संतोषोनी विनयेसी. श्री गुरु म्हणती तये वेळी कारण असे आम्हा जाणे. तीर्थे असती दक्षिणे पुनरपि तुम्हा दर्शन देणे. संवत्सरी पंचदशी आम्हा तुमचे गावा समीपत. वास करू हे निश्चित कलत्रपुत्र इष्टभ्रात. मिळोनी भेटा तुम्ही आम्हा न करा चिंता असाल सुखे. सकळ अरिष्टे गेली दुःखे म्हणून हस्त ठेविती मस्तके. भाक देती तये वेळी समस्त शिष्या समवेत. श्री गुरु आले तीर्थे पाहत प्रख्यात असे वैजनाथ. तेथे राहिले गुप्तरूपे नामधारक विनवी सिद्धासी. काय कारण गुप्त भावयासी होते शिष्य बहुवसी. त्यासी कोठे ठेविले. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे क्रूरयवनशासनं सायदेव वरप्रदानं नाम चतुर्दशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.